जळगाव शहरातील मूळजी जेठा महाविद्यालयात कंत्राटी कर्मचारी महेश भास्करराव सावदेकर वय 54 राहणार देविदास कॉलनी यांनी नोकरीवरून काढल्याने विषारी द्रव्य प्राशन करून सोमवारी आपला जीव दिला होता. मंगळवारी शवविच्छेदनाला कुटुंबियांनी मृतदेह थेट महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारतीत आणून तासभरापेक्षा अधिक वेळ ठिय्या आंदोलन केले. संस्थेचे अध्यक्ष, संचालकांनी तातडीने महाविद्यालय गाठून मृताचे कुटुंबीय व नातेवाईकांशी चर्चा केली. मृताच्या पत्नीला कंत्राटी नोकरी, मुलाचे 12वीपर्यंतच्या शिक्षणाच्या खर्चाची जबाबदारी घेण्याचे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेऊन मृतदेह अंत्यसंस्कारासाठी नेण्यात आला. मृत महेश सावदेकर यांची पत्नी यशोधरा, भाऊ अविनाश सावदेकर, मुलगा व इतर नातेवाईक तसेच अनिल अडकमोल, मुकुंद सपकाळे, श्याम तायडे आदींनी कार्यकर्त्यांसह महाविद्यालयाच्या प्रशासकीय इमारतीच्या आवारात मंगळवारी दुपारी 1:30 वाजता शववाहिकेतून मृतदेह आणला होता. या प्रसंगी त्या ठिकाणी त्यांनी अध्यक्ष नंदकुमार बेंडाळे व दिलीप रामू पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करा, नोकरी लावण्यासाठी घेतलेले पैसे परत करा अशा घोषणा दिल्या. महाविद्यालय आवारात मृतदेह आणून ठेवल्याने तणाव निर्माण झाला होता. रामानंद नगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजेंद्र गुंजाळ व MIDCचे निरीक्षक बबन आव्हाड हे पथकांसह तसेच शीघ्र कृती दलाचे जवान बंदोबस्तासाठी थांबून होते. या प्रकरणी संस्था अध्यक्ष नंदकुमार बेंडाळे यांनी सांगितले की तत्कालीन सिनेट सदस्य दिलीप रामू पाटील यांनी 15 वर्षापूर्वी फोन करून सावदेकर याला लावून घ्या असे सांगितले होते. त्यानुसार त्यांनी सुरुवातीला तासिका तत्वावर लावून घेतले. त्यानंतर काही दिवसांनी ते भेटण्यासाठी आले होते. त्यावेळी त्यांना तब्येत सुधारल्यानंतर येण्यास सांगितले. तसेच सावदेकर कुटुंबियांना पैशांबाबत पोलिसात तक्रार करण्यास सांगण्यात आल्याची माहिती देखील त्यांनी सांगितले. आरोप करण्यात आलेले दिलीप रामू पाटील यांनी माध्यमांशी बोलताना असे सांगितले की मृतांच्या कुटुंबियाकडून 15 लाख रुपये घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. याबाबत ते असे म्हणाले की सिनेट सदस्य असताना विद्यापीठातील अपघातात निधन झालेले कर्मचारी नरेंद्र सोनवणे हे महेश सावदेकर यांना माझ्याकडे भेटीसाठी घेऊन आले होते. त्यांनी सावदेकरांच्या गरिबीची परिस्थिती असल्याची माहिती दिली. त्यांना मदत करण्यासाठी नंदकुमार बेंडाळे यांना फोन केला होता. 8 दिवसात त्यांना नोकरीवर घेण्यात आले. त्यानंतर सावदेकर माझी भेट झाली नाही. त्यांच्या कुटुंबियांकडून म्हणतात तसे पैसे घेतलेले नाही. कंत्राटी कामासाठी कोणी एवढे पैसे घेतं का, असा प्रश्नही दिलीप पाटील यांनी एका माध्यमांशी बोलताना उपस्थित केला आहे.
त्यांना कामावरून काढून टाकलं. असं ते 14 वर्षामध्ये त्यांना 5 वेळेस ब्रेक दिले. जात होते, त्यांच्या पाया पडत होते, पोरांना दाखवत होते तरी 50 ते पैसे सुद्धा आम्ही इकडून तिकडून या संस्थेत भरले. आज ते गेले, आज ते 50 लाख भरले.
भरलेले? कोणत्या संस्थेमध्ये भरलेले तुम्ही?
दिलीप रामू पाटील हे MJ college. त्यांनी सांगितले MJ कॉलेजमध्ये तुला अप्रुव्हल का परमनंट करून देऊ, पण त्या आशेवर त्यांनी 14 वर्ष काम केलं. 14 वर्षात 6 वेळेस ब्रेक दिले. 2011 के 2 त्या लग्नाच्या आधी भरलेले, पण त्यांनी मला बोलले होते की मी 50 लाख भरले, तरी ते माझं काम करत नाही. ते डिप्रेशन मध्ये राहायचे. ते मला माझे पैसे परत मिळाले पाहिजे. माझ्या पोराचं कसं काय शिक्षण, अशा या वातावरणात कसं काय शिक्षण देऊ? शिक्षण संस्था नाही, कसं काय मोठं करू त्याला?
10 वर्षाचा आहे, फक्त 10 वर्षात त्याला काहीच माहित नाही, काहीच माहित नाही. वेळा घेतली, मला घेऊन गेले, मला घेऊन गेले, खूप वेळा भेट घेतली आम्ही, अक्षरशः पाया पडले, हो तुला घेऊन घेऊ, तुला परमनंट करू. पण प्रत्येक वेळा भेटायला कधी भेटच घेत नव्हते, कधी कॅनडाला जात होते, कधी काय करत होते, कधी काय. दिलीप रामू पाटील धरणगावला गेलो होतो आम्ही, त्यांच्या घरी गेलो होतो तेव्हा पण ते कोरोनाच्या वेळेस त्यांना कमी करून टाकलं होतं. 3 महिने, कधी 5 महिने, असे 14 वर्षामध्ये 5 वेळेस त्यांना ब्रेक दिला गेला. आज न उद्या ते परमनंट करतील. मी पैसे भरलेले, माझे पैसे कुठे जाणार नाही, पण त्या माणसांनी पैशांची चीज केली नाही, पैसे आमचे खाऊन तर खाऊन घेतले, माणसाला पण मी कमवून बसली. माझ्या नवऱ्याने घर चालवलं 7,000 मध्ये, सोपी गोष्ट आहे.
काय पगार देत होते?
बोलवते कांची सरांना, सावदेकर तुम 7,000 में कैसे का घर चलाते हो, हमको तो 50,000 भी कम पड़ते हैं.
हा आरोप केलेला आहे, पण याच्या संस्थेशी त्याचा काही संबंध नाही. त्यांनी जे पैसे दिलेले आहे, त्यांचं म्हणणं आहे ते दिलीप रामू पाटील यांना दिलेले आहे. संस्थेला याच्यातला काही इंटरेस्ट नाही. संस्थेने कधी 5 पैसे पावाणासुद्धा कोणाकडून घेतला नाही आणि त्यांचा या बाबतीत आमच्याशी काही संबंध नाही दिलीप रामू पाटील यांचा आणि आमचा. आणि त्याच्यामुळे त्यांनी जो आरोप केला आहे तो ते दिलीप रामूवर केला आहे, आमच्यावर नव्हे. त्यांनी जी मागणी केली आहे गुन्हा दाखल करा, तो त्यांच्यावर केला आहे. आता ते आमच्यापर्यंत पैसे किंवा आम्हाला काही संबंधच नाही. माझ्या नावावर जर कोणी काही पैसे घेत असेल बाहेर, दिलीप रामू पाटील आणि कॉलेजचा काहीही संबंध नाही. ते इथे येत पण नाही. कधीतरी मॅनेजमेंटमध्ये असताना, म्हणजे मॅनेजमेंट म्हणजे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये असताना कार्यक्रमानिमित्त येत असत, पण ते गेल्या काही वर्षापूर्वी, आत्ताशात नाही. आणि ते माझे संस्थेचे सभासदही नाही, संस्थेशी संबंधित नाही, आमच्या दैनंदिन परिचयातले दैनंदिन संबंधातले पण नाही आहे की रोज भेटता बसतात उठतात असंही नाही आहे. त्यांच्याशी आमचे काही संबंध नाही. हे सांगू की असं कोणी जर काही करत असलं तर आमच्याकडे शहानिशा करा. नंदूदादा इथं बसलेले आहे, नंदूदादा हे वडील आहे सगळ्यांचे आणि वडील म्हणून ते सगळ्यांना ट्रीट करतात, सगळ्या कर्मचाऱ्यांना ट्रीट करतात, विद्यार्थ्यांना ट्रीट करतात. आणि विद्यार्थ्यांचा हा म्हणजे विद्यार्थ्यांच्या हितासाठी प्रत्येक निर्णय इथे घेतला जातो, फक्त विद्यार्थी हितासाठी. आणि त्यामुळे आम्ही हेच सांगू इच्छितो की यापुढे कोणी असं काही आरोप केला तर त्याची शहानिशा आमच्याकडे करा कृपा करून. डायरेक्ट असा आरोप होण्याच्या आधी त्याची खातरजमा करा. आता दादांनी सांगितलं, दादा म्हणतात आहे की गेल्या 15 वर्षात त्यांनी आम्हाला सांगितलंही नाही की असे पैसे काही घेतले गेले कोणा आमच्या नावावर कोणी घेतले, का नाही सांगितलं? सांगायला पाहिजे. माझ्या नावावर जर कोणी पैसे खात असेल तर त्यांनी मला सांगितलं पाहिजे की अहो तुमच्या नावावर ते पैसे घेतात, म्हणजे मला काहीतरी करता येतं बंदोबस्त. अचानक असा प्रसंग काहीतरी उद्भवतो, दुर्दैवी प्रसंग, आणि मग त्यामध्ये हे असे आरोप होतात. असं हीच भूमिका. ॲडव्होकेट प्रवीणचंद्र जंगले, मी खानदेश college education सोसायटीचा जॉईंट सेक्रेटरी आहे.
त्याने घेतले का नाही हेही मला माहीत नाही.
हा, म्हणजे थोडक्यात त्यांचे जे आरोप आहेत.
हा, मी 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 त्यांना म्हणत नाही की दिलीप रामूने पैसे खाल्ले असतील, तो त्यांच्या दोघांमधला इश्यू आहे. आणि त्यांच्या दोघांमधला इश्यू माझ्यापर्यंत आणायचा होता तर त्याने 15 वर्षात मला एकदा तरी कोणी सांगितलं का की त्यांचे जे बंधू आहे त्यांनी तरी मला सांगितलं का?
त्यांनी बरेचसे वेगवेगळे आरोप केले, असं केले. मग त्या माझ्या 2-4 कलिग्ज होते, त्यांनीच त्यांचे हे होते, माझे मलाही जे जाणत होते त्यांनी ते सगळं शांत केलं आणि मग शांत नटशेलमध्ये शेवटी हे ठरलं आहे. नॉन टीचिंगमध्ये तिचा परफॉर्मन्स ज्या ठिकाणी तिने शोधावं की तिचा परफॉर्मन्स तिला कुठे करायचा आहे. मी तिला 7-8 विद्या शाखेंमध्ये प्राधान्य देईल आणि ती जर आयुष्यभर राहिली तर मला काय अडचण आहे तिच्यामध्ये. काम करणारी माणसं पाहिजे ना, त्याच्याशिवाय संस्था नाही चालत आता.